Good morning, Shri Swami Samarth. एकदा मनातून उतरली ना माणसं तर पुन्हा आपल्या मनात पहिलीसारखी जागा घेऊ शकत नाहीत. हे गोष्ट मी खूप छान पद्धतीनं अनुभवली आहे आणि तुम्हीसुद्धा अनुभवली असेल तर ते मला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉगची, नवीन दिवसाची आणि नवीन व्हिडिओची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत
बुगा
शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये
नक्की सांगा.
नक्की सांगा. मी इकडं कसं उड्या मारायलो, नाचायलो ते पण सांगा.
नक्की सांगा.
<laughs> श्री श्री स्वामी समर्थ. मस्त अशी आमची मॉर्निंग झाली आणि आजची मॉर्निंग काही स्पेशल आणि खूप छान अशी होती, कारण सगळी घरातली साफसफाई वगैरे पण झालेली होती, दसरा वगैरे सगळं काही काढून झालेलं होतं, त्यामुळे सगळीकडे क्लीन आणि स्वच्छता झालेली होती. त्यामुळे मला खूप छान वाटत होतं घरामध्ये, कारण एक दोन दिवस मस्त सुट्टी घेऊन घराची स्वच्छता अशी झालेली होती. पण राजघरात आहे म्हटलं तर सगळीकडे क्लीन थोडी राहणार आहे, नाही ना राहणार. तर बघा इकडे कसा लाडाला आलेला आहे राज, तो पण फ्रेश झाला, त्याचे पण केस ओले वगैरे होते. सांगत होता मम्मा मी किती वेडा दिसतोय बघ, माझे केस कसे आहेत, है ना राज. मग त्याचे केस पण ओले होते, टॉवेलने साफ करून दिले होते, पण परत जास्तच ओले होते आणखीन, कारण सुकले पण नव्हते, ते तसंच राहिला होता. एकदा पुसून दिलं मी त्याला, पुस म्हणलं, त्यानं काही पुसलं नाही ते परत. तर आता इकडे व्हिडिओची सुरुवात करते. आता मला इकडे देवपूजा वगैरे करून घ्यायची, मी फ्रेश झालेली आणि केस सुद्धा माझे ओले आहेत, त्यामुळे मी सुद्धा रेडी झाली आता. आणि आता देवपूजा करून घ्यायची. तर चला आपण देवपूजा मस्त अशी करून घेऊयात. तर ज्या सबस्क्रायबरने आपल्याला छान अशा कमेंट केल्या आणि त्या जर कमेंट आपल्याला आवडल्या ना तर आपण त्या कमेंटवरती व्हिडिओज नक्कीच बनवणार आहोत. तर त्यातलाच हा पहिला कमेंटवरती व्हिडिओज म्हणला तरी चालेल बरं का. तर एक सबस्क्रायबर आहेत आपले, रेग्युलर व्हिडिओज पाहतात का नाही माहिती नाही आहे, पण कोणत्या तरी नेमकं एका व्हिडिओखाली ना असं खूप दिवसाला एकच एक तेच तेच कमेंट सारखं यायला लागली होती की मॅ ताई तुम्ही विभूती वगैरे लावत जा, तुम्हाला छान दिसते वगैरे, म्हणजे भस्म वगैरे लावत जा, तुम्हाला छान दिसते आणि तो लुक तुमचा खूप छान दिसतो, म्हणजे अशाच काहीतरी कमेंट सतत येत होत्या. तर ते मला कमेंट सतत येत होत्या, म्हणून त्यांना मी एक वेळेस रिप्लाय केलं की एकच कमेंट तुम्ही किती वेळेस करताय, तर त्या थोडंसं सॅड झाल्या. पण आता माहिती नाही आहे त्या व्हिडिओज पाहतात का नाही वगैरे. पण आज म्हटलं मी असं पण विभूती वगैरे सतत लावत असते आणि मेन म्हणजे मला पण खूप आवडतं देवपूजा वगैरे करते बसते, नेहमी मी लावतच असते. पण मॉर्निंगला देवपूजा वगैरे करून लावत असते आणि नंतर मग जायचं असतं मला माझ्या कामासाठी, तेव्हा मी फ्रेश वगैरे होऊन मग तेव्हा ते काही हे होत नाही. आणि संध्याकाळच्या वेळी दिवाबत्ती करून तेव्हासुद्धा मी लावत असते. पण काही डेली ब्लॉग आपण घेत नाही ना सकाळी किंवा संध्याकाळी, त्यामुळे जास्त प्रमाणामध्ये विभूती काही दिसून येत नाही. पण कधी पूजा वगैरे करते आणि जास्त वेळ वगैरे असतो ना त्या दिवशी असं मग वेळ वगैरे काढून विभूती लावून पूजा वगैरे करून तुम्हाला ते सगळं मी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर त्या सबस्क्रायबरचं मन राखण्यासाठी जर म्हटलं तरी चालेल. तर व्हिडिओ काही मी जास्त असं विभूती लावले असं घ्यावं असं मी विचार नाही करत, पण यावेळेस म्हटलं की खास त्यांच्यासाठीच हा व्हिडिओज बनवूयात. तर बघा इकडे माझी देवपूजा वगैरे चालू आहे. तर आज खूप सारा वेळ होता, शांत समाधानाने मला पूजा करून घ्यायची होती, कारण डेलीच्या रुटीनमध्ये डेली धावपळीमध्ये इतका वेळ देऊन काय आपण पूजा नाही करू शकत. तर तरीही आज माझ्याकडे पूजा करायला वेळ होता, पण फुलं काय आज मला भेटलीच नव्हती, पण पितांबरी वगैरे होती आणि तर मी रांगोळीसुद्धा घेतलेली होती. तर मला देव वगैरे घ्यायचे होते उजळून, म्हणजे धुवून घ्यायचे होते त्याच्याने. तर इथं मी पितांबरी आणि रांगोळी मिक्स करून नेहमी हे करत असते, कारण ते जास्त वेळ लाँग टाईम खराब होत नाही. त्याच्यामुळे मी कुठले तरी एक कलरची रांगोळी घेऊन पितांबरीसुद्धा घेऊन देव उजळून घेत असते. तर हा जो व्हिडिओ आहे ना राजने स्टार्ट केलेला, मी तर काही इतकं कंटिन्यू व्हिडिओ नाही घेणार होती, पण त्याचं बघा कसं चाललेलं, झूम करतोय, परत शॉ स्टॉप करतो व्हिडिओ, परत बंद करतोय, मम्मा असं कर असं कर हे मला सांगत होता. तर आता इकडे सगळे मी देवं वगैरे घेतली आहेत आणि आता इकडे मी धुवायला चालू केलं. तर त्याला मी सांगितलं होतं मोबाईल एका ठिकाणी ठेव, पण तो कुठे ऐकणार माझं नाही ना. एकोट एकोट जय मल्हार असं राज बोलत होता. मम्मा हे कोणता जय बाप्पा आहे असं त्याने विचारलं. मग मी त्याला सांगितलं की बाळ हे खंडोबा आहे आणि मी त्याला म्हटलं एकोट एकोट जय मल्हार असं म्हणून परत त्याला मी जयसुद्धा करायला सांगितलं. तर सगळे देव मी इथे भांड्यामध्ये काढून घेतली, पितांबरी वगैरे घेतली आणि सगळे उजळून घेऊन परत एकदा त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं आणि परत एकदा आता मी स्वच्छ पाण्याने धुवून व्यवस्थित आता ठेवून देत आहे. तर आता जे काही subscriber आहेत ना, म्हणजे आपल्याला कमेंट केले होते ना की ताई तुम्ही विभूती लावून छान वगैरे दिसता, म्हणजे भस्म लावून छान दिसता, कंटिन्यू तुम्ही लावत जा. तर त्यांचं नाव पूजा स्वामी असंच काहीतरी होतं. मी आता चार दिवसाखाली ते कमेंट पाहिलेली आणि त्यांना तेव्हाच रिप्लाय केलेला, कारण दोन चार व्हिडिओज खाली मला तेच कमेंट दिसत होती, तुम्ही भस्म लावा ताई, तुम्हाला भस्म छान दिसतं. म्हणजे मी थोडंसं चिडून त्यांना असं केलं की तुम्ही एकच कमेंट का करताय, तर त्यांना थोडंसं सॅड वाटलं असेल तर मी या व्हिडिओजमधून सॉरीसुद्धा म्हणू शकते.
म्हणते, कारण तो जर त्यांनी हा व्हिडिओ पाहिला तर परत खाली कमेंट करावा म्हणून. पण असं काही नाही आहे, पण एक एक जर कमेंट बार बार यायला लागली ना तर वाटतं आपल्याला की एकच कमेंट का सतत येत आहे. तर असू द्यात हा विषय बाजूलाच, कारण त्यांच्या ह्याच्यासाठी आपण हे विभूती लावून व्हिडिओज बनवलेला आहे. त्यांनी पाहिलं असतील तर कमेंट करतील. तर चला मी आता इकडे देवपूजा करून घेते. तर हे जे छोटे छोटे मटकी आहे ना, तर काय म्हणतात त्याला माहिती नाही मी, तर आता खेळणी म्हणजे आपण संक्रांतीच्या वेळेस वगैरे आणत असतो. तर बघा मी ते वरती नेऊन ठेवलेलं होतं गच्चीवरती आणि छोटे मटका असं राज म्हणत होता त्याला, म्हणजे डेरा आहे माझा असं तो सांगत होता. आणि वरतून तो खाली घेऊन आलेला होता, कारण आज वरती खूप सारा पाऊससुद्धा येत होता आणि त्यांनी ते खेळणी म्हणून खाली घेऊन आलेलं. आणि मी जेव्हा हे देवाच्या भांडं आहे ना त्याच्यामध्ये देवपूजेला पाणी घेतलं ना, तेव्हा त्यानं त्याच्यामध्येही पाणी आणून दिलं आणि मम्मा हे सुद्धा घे तू देवपूजा करायला असं तो सांगत होता. तर बघा मस्त अशी फ्रेश छान माझी इकडे देवपूजा झाली, मस्त खूप छान आणि फ्रेश असं वाटत होतं. रांगोळी काही मी जास्त मोठी अशी काढली नाही आहे, कारण सगळे देव उजळून घ्यायला मला खूप सारा वेळ लागला, त्यामुळे आता मोठी रांगोळी नाही काढू शकत, म्हणून मला दुसरे पण कामं होते आणि बाकीचं पण आवरायचं होतं आणि त्यामुळे मी इथे छोटी सिंपल अशी रांगोळी काढली. मस्त असा दिवा वगैरे लावून घेतला, धूप किंवा अगरबत्ती मी दोन्हीपैकी एक लावत असते, ते पण मी इकडे लावून घेतलं आणि छान अशी इकडे रांगोळी काढून घेतली. तर मग आजचा दिवस माझा प्रसन्न आणि खूप छान असा जाणारच होता. तर आपले खूप छान छान असे व्हिडिओज आता सध्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती येत आहेत आणि पहिल्यांदाच तुम्ही व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला आवडला ना पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा बरं का, जेणेकरून तुम्हाला याच्यानंतरचे येणारे नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील, तसेच या अगोदरचे सुद्धा व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर तुम्हाला आमचे व्हिडिओ कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता देवपूजा वगैरे झाली आणि राजला लागलेली होती भूक, तर त्याला द्यायचं होतं जेवण. मग काय मी इकडे आली रूममध्ये, तर बोलत होता मम्मा खूप सारी गरमी होत आहे. मी काय तशीच बसलेली होती येऊन, पण त्याला कुठे गरमी सहन होते. मग तो बोलला मम्मा फॅन लावू का, तर मी म्हणलं हो. मग त्याने नंतर लावलं फॅन आणि मला मस्त असं थंडगार पाणी राजने आणून दिलं. तर सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. मस्त असा आता आपला दसरा पण येणार आहे, म्हणजे दसऱ्याच्या दिवशीचा पण ब्लॉग वगैरे आपला नक्कीच येईल. तर तुळजापूरच्या देवीचा पण ब्लॉग आलेला आहे, जर तुम्ही तो पाहिला नसेल तर नक्की बघा आणि तो सुद्धा व्हिडिओज कसा वाटतो ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर राजकडे करत होता नाश्ता किंवा जेवण, आता त्यालाच माहिती नव्हतं तो काय करत होता, कारण दुपारची वेळ झाली त्याला ते करायला. तर या असं तुम्हाला तो सांगत होता. तर फॅमिली असा होता आजचा हा व्हिडिओ. भेटूया पुन्हा नवीन एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.